जालन्यातल्या शिरसवाडी देवपिंपळगाव या गावामध्ये गेली पंधरा दिवसांपासून लाईट नसल्यानं शेतकरी त्रस्त झालाय लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांचे रब्बी हंगामातील पिके देखील सुखू लागलेत दरम्यान आज आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी जालना शहरातील मस्तगड येथील महावितरणच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन केलंय महावितरणच्या प्रशासनाला जाग आली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय ठेवला माहिती मी माझं नाव नानासाहेब नंदोवरे देव पिंपळगाव आम्ही गेली <laughs> दोन महिन्यापासून एमसी ऑफिसला इथं सर्व शेतकरी चक्रा मारतोय आणि आमचे रब्बीचे पिकाचे पेरणे झालेले नाही आणि जे पेरले ते सुद्धा पूर्ण वाळून गेले ही साहेबाला सुद्धा भेटलोला डिप्टेनिरचं बोलणं झालंय पण आम्हाला चारशे अठ्ठ्याऐंशी तुम असल्यामुळं तिथं त्यांचं म्हणणं आहे किंवा चारशे अठ्ठ्याऐंशी मधले जे आर्बनचे जी आहेत ते आम्हाला इथं काम करू देत नाही आणि अशी आहे जी एकमेकडे लोटा चालल्यामुळं गेले एक महिन्यापासून पूर्ण दोन्ही गावाचे आमच्या रब्बीचे पिकं वाळून गेलेले आणि आता नाही म्हणून शेवटी आम्ही त्यांच्याकडं जागरण गोंधळ करून भीक मागत आहोत हे नाही जर झालं तर आज नाही आमचा प्रश्न सुटला तर आम्ही रस्ता रोको किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही कुठल्या कुठल्या गावचा प्रश्न दरेगाव शिरसवाडी आणि देवपिंपळगाव का आपलं नानासाहेब नवरे देवपिंपळगाव गोंधळ जागरण गोंधळ या करता हे जे कर्मचारी आहे जे सिस्टम आहे त्यांना जागे करण्याकरताय माझ्या शेतकऱ्याला पंधरा बारा दिवस नाही ही गोष्ट झाली माल मालिक तो दिलदार चमचे परिषद नाही गव्हर्नमेंट आपल्याला सगळं द्यायला फुकट लाईन द्यायला पण ला साले हरामखोर कर्मचारी हे काम पंधरा पंधरा गावामध्ये म्हणजे आमचे पिंपळगाव असू हे पिंपगाव शिरसवाडी पुरतो नाही हे प्रत्येक ठिकाणी असा चालू आहे पंधरा जर पाणी नाही गेले शेतकरी आमचं मरण काय तुम करा तुमचं सरकार आम्हाला मग काय आपलं रवींद्र ढगे